नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांचा सिन्नर मतदारसंघातील नायगाव गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान हेमंत गोडसे यांनी वडगाव पिंगळा, चिंचोली, जामगाव, पास्ते, सरदवाडी, माळेगाव, मापरवाडी, वडझिरे, ब्राह्मणवाडे, मोह मोहदरी, सोनगिरी, जोगलटेंभी, नायगाव, जायगाव, देशवंडी, सुळेवाडी, बारागाव पिंपरी, पाटपिंपरी, केपानगर, निमगाव आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले.
राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे.
प्रचार दौऱ्यादरम्यान हेमंत गोडसे यांच्या ठिकठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात स्वागत करण्यात आले. सिन्नर तालुका हा हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असे ग्रामस्थांनी यावेळी सांगितले.
आप्पांनी आता त्याचं टेंडर पण झालं, सव्वीस कोटी रुपये आपले जवळजवळ साठ पासष्ट एकर मध्ये त्याचं टेंडर पण झालेलं आहे. सौर ऊर्जा प्रकल्प त्याचं टेंडर पण झालेलं आहे. मुंबईच्या मुंबईच्या कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी ते टेंडर करून त्यांनी ते काम पण घेतलेलं आहे. आणि असे बरेच विषय मी आता दिल्लीला सरपंच परिषद होती, आम्ही जवळजवळ म्हणजे आपले सिन्नर तालुक्याचे जवळ साठ पासष्ट सरपंच तिथे गेलेले होते. तर तिथं आप्पांचं नाव सांगितल्याच्या नंतर आप्पांचं खूप तिथं दिल्लीमध्ये इतकं वजन आहे का म्हणजे पूर्ण जिथे जिथं आप्पांचं सांगितलं तिथे तिथं आप्पांचं एकदम असं खूप ते. आणि अजून बरेचसे काही विषय म्हणजे दिल्लीचं आप्पाचं जे आप्पाचं जे संस तिथं म्हणजे आप्पांचं जे संसद जिथं कार्यालय, आप्पांच्या कार्यालय कार्यालय कधीच बंद राहत नाही, कधीच बंद नाही तिथं. का तिथं शंभर कमी शंभर एक जण दररोज तिथं असतात. आप्पांनी कधीच असं कोणाला अडवणूक केली नाही. बरेचसे विषय असे कामाच्या संदर्भात म्हणजे सांगा, आता मी तर काय बोललो नाही, पण आज जास्त बोलतोय.
काम. आणि आपण एवढंच सांगतो, देशवंडीमधून नव्वद टक्के आपणच्या पाठीमागे राहणार आहे.
तर आपण इथं सर्व जमले आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हे लक्षात घेऊ की की आपल्या देशाच्या पंतप्रधानाची निवड आहे. जसं तुमच्या गावाने पाच वर्षापूर्वी एक सरपंच निवडला दत्ता डोमाडे, आणि त्यां पाच वर्षाचं जे आहे आणि आताचा जे गावाचा विकास आहे, त्यांनी आताच सांगितलं साठ करोडचा सौर ऊर्जा प्रकल्प तुमच्या गावात येतोय. तर तुमचं गाव भक्कमपणे त्यांच्या मार्फत खासदारांच्या मागे उभं आहे. जर गावाला एखादा भक्कम जर योग्य असं नेतृत्व करणारा मिळाला तर गावाचा कसा विकास होऊ शकतो हे तुम्ही पाहिले. तसंच जर जिल्ह्याला एखादा भक्कम खासदार मिळाला तर जिल्ह्याचा कसा विकास होईल हे आपणच्या माध्यमातून तुम्ही एक दहा वर्ष पाहताय. आणि त्याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही आपणच्या मागे भक्कमपणे उभं राहिला तर तुमचं मत आपल्या देशाच्या पंतप्रधानाला जाणार आहे, देशाच्या पंतप्रधान निवडीसाठी जाणार आहे. आणि जर मित्रांनो बाकी काही असो, तुमचं घर सुरक्षित तर तुम्ही सुरक्षित. जर आपला देश सुरक्षित झाला, जर आपल्या देशाकडे कुणी वाकड्या नजरेने पाहू शकलं नाही पाहू शकलं नाही तर आपण आपल्या देशातले इंतर अंतर्गत प्रश्न असतील ते सोडवू शकतो.
विकासाच्या दृष्टीने येत्या वीस मे रोजी मला आपण मतदान करावे असे आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी यावेळी केले.
आणि आपली अधिकृत घोषणा पक्षाने या ठिकाणी केली. काल फॉर्म भरण्यात आला. आज काल फॉर्म भरल्यानंतर त्यावेळेस मी म्हटलं आता उद्यापासून पुन्हा दौरे सुरू करावे लागतील. मी म्हटलं का नायगाव आणि खानगाव हे दोन दोन गट राहिले, तर म्हटलं आपण पहिले नायगाव गटाचा दौरा तातडीने त्या ठिकाणी आटोपून घेऊ, कारण अधिकृत उमेदवार म्हणून आपण या अगोदर काही कामांच्या निमित्ताने या ठिकाणी आलो होतो, परंतु आपण एक अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या एक प्रत्येक उमेदवाराचं कर्तव्य आहे की आपल्या मतदारापर्यंत जाऊन त्यांच्या काही समस्या असतील किंवा काही संवाद असतील त्यांच्याशी संवाद साधून आणि आपण आपण केलेली कामं आपल्याला का मतं द्यावी अशा प्रकारची एक संवाद त्या ठिकाणी साधावा. आपल्या देशाला मोदी साहेबांसारखं एक गंभीर असं नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण पाहिलं तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था म्हणजे आपली प्रगती कधी होती ज्यावेळेस आपली आर्थिक व्यवस्था चांगली होत असते, आणि म्हणून त्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळेस सोळा लाख कोटी बजेट होता, आता तो पंचेचाळीस लाख कोटीवरती गेला. त्यावेळेस आपण दहाव्या क्रमांकावरती होतो, आता आपण पाचव्या क्रमांकावरती अर्थव्यवस्थेमध्ये संपूर्ण विश्वामध्ये त्या ठिकाणी आलो. पुन्हा जर आपण मोदी साहेबांना जर संधी दिली तर आपण तिसऱ्या क्रमांकावरती त्या ठिकाणी जाऊ. आणि म्हणून मला असं वाटतं काही खंबीर असं नेतृत्व आपल्या देशाला त्या ठिकाणी मिळालं. आपली भूमी, नाशिकची भूमी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखली जाते. आणि प्रभू रामचंद्राचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे शस्त्र होतं धनुष्यबाण, आणि म्हणून येत्या वीस तारखेला मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाण या निशाणीचं त्या निशाणीवरती बटन दाबून आपण आपल्या नाशिकचे उर्वरित जे काही विकास काम आहे ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण मला संधी द्याल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी महायुतीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news, Nashik.